होऊ शकतं एका सामान्य कार्यकर्त्याला संधी मिळू शकते. ते स्वतः उदाहरण विचार करतोय. कार्यकर्ता म्हणून काम करायला लागल्या आणि आपल्या आपले नगराध्यक्ष शिवाजी यांनी सुद्धा काम केले. पुन्हा पुन्हा निवडून देशात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राज्यात आपल्या सगळ्यांचे कार्यक्रम ठेवा तर आपल्या सरकार आपल्या.
सर, शिवाजी चौकात.
वाजला.
कशा पद्धतीने लो- मतदारांचा तुम्हाला रिस्पॉन्स भेटायला आहे आणि वार्डामध्ये काय परिस्थिती आहे एकंदरीत?
सर्वप्रथम मी कंधारवासियांचा आभार मानतोय की कंधारवासीय ज्या जो तिसरा पर्याय पर्याय शोधत होते ते माझ्या रूपानं माझ्या रूपात त्यांनी बघितलेला आहे. कंधार नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीनं माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील तरुणाला, जो की मायक्रो ओबीसी आहे, गावात ज्याचं एक घर आहे, अशा तरुणाला भारतीय जनता पार्टीनं विश्वास दाखवला आणि तो विश्वास पूर्ण करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. ज्यावेळेस माझ्यावर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निव उभे करण्याची जबाबदारी दिली त्यावेळेस माझ्यासमोर विचार होता की कंधार शहरातली जी अधोगती झालेली आहे, विकासापासून कोसो दूर राहिलेलं कंधार शहर आहे, तर कंधार शहराला नवीन उमेद द्यायची असेल तर आपली टीमसुद्धा तशी असली पाहिजे. उमेदवाराची निवड करताना मी स्वच्छ चारित्र्य असणारे, उच्च शिक्षित असणारे, समाजाप्रती काहीतरी भूमिका असणारे उमेदवार, त्यांचं मी त्यां त्यांची मनातून भावना आहे असे उमेदवार निश्चित केले. माझ्यासह उमेदवारांनी सगळ्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केला व माझ्यासह पंधरा उमेदवार म्हणजे आम्ही सोळा जणांनी उमेदवारी ज्या दिवशी अर्ज दाखल केली त्या दिवशी कंधार शहरा शहरामध्ये नवचैतन्य निर्माण झालं. मतदारांना वाटलं काहीतरी तिसरा पर्याय उभा टाकला आहे, ज्यांना आपण पन्नास वर्ष सत्तेमध्ये ठेवलं त्यांच्यापासून ज्या काही अपेक्षा होत्या कंधारच्या जनतेच्या त्या अपेक्षा अपूर्ण राहिल्या. म्हणून माझ्या रूपानं माझ्यामध्ये त्यांनी एक तिसरा पर्याय बघितला. म्हणून कंधार शहरामध्ये एक सुप्त लाट आहे, परिवर्तनाची लाट आहे, सत्ता परिवर्तनाची लाट आहे. त्या सत्ता परिवर्तनामध्ये भारतीय जनता पार्टीला निश्चितच या ठिकाणी सर्व कंधारवासी ब भरभरून आशीर्वाद देतील. मी प्रभागात चाललो, मी वार्डात चाललो, प्रत्येक माता माऊलीशी भेटालो, मोठ्यांची भेट भेटालो, ज्येष्ठांची भेटालो, त्यांच्या मनातलं अंतःकरण दाटून यायलंय, पिंटू तू काहीतरी चांगलं करणार आहेस, तुझ्यासाठी आम्ही आहेत. माझ्यावर प्रेम करणारी जनता आहे, माझ्यासाठी त्यांनी आपलं सर्वस्व अर्पण करायला तयार आहेत, मतदानाच्या रूपातून आशीर्वाद आहेत. त्यांना वाटतंय काहीतरी झालं पाहिजे, पन्नास वर्षाची जे अनु विकासाचा अनुशेष भरून काढायचा आहे. कंधार नगरी ऐतिहासिक नगरी आहे, सांस्कृतिक नगरी नगरी आहे, धार्मिक नगरी आहे. या ठिकाणी कंधारचं वेगळं पोटेन्शियल आहे, त्या पोटेन्शियल जागृत करण्याचं काम आमच्यासारख्या तरुणांच्या हाती कंधार शहरातील जनता देणार आहे. माझ्या पाठी पाठीमागे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा आशीर्वाद आहे, नरेंद्रजी दे देवेंद्रजी फडणवीस यांचा आशीर्वाद आहे, माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचा आशीर्वाद आहे, संतुकरावजी हंबर्डे साहेबांचा आशीर्वाद आहे, संजयजी कौडगे साहेबांचा आशीर्वाद आहे, भारतीय जनता पार्टीचा आशीर्वाद आहे आणि या ठिकाणी थांबलेल्या माझ्या तमाम भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठांचा आशीर्वाद आहे. एवढंच नाही, तर कंधार नगरी नगरीतल्या प्रत्येक जनतेचा आशीर्वाद आहे. मी ज्या दिवशी रणांगणामध्ये उतरलो त्यावेळेस अभिमन्यूसारख्या विरोधकांनी मला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला, माझ्या विरुद्ध चक्रव्यूह रचण्याचा प्रयत्न केला मी, परंतु मी आधुनिक अभिमन्यू आहे. या पाठीमागे माझ्या पाठीमागे कृष्णासारखे माझे सारथी उभे आहेत. मला हे चक्रव्यूह कसं तोडायचं माहीत आहे, म्हणून निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रत्येक वेळेस मी अग्रे अग्रेसर होऊन निवडणुकीच्या प्रचारात उतरलो. निश्चितच माझ्यावर कंधारची जनता ही मतदान रूपी आशीर्वाद देऊन कंधारच्या विकासामध्ये ट्रिपल इंजिनचं सरकारला संधी देईल. केंद्रात, राज्यात, कंधारमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. निश्चितच कंधारचा विकास जर भरून काढायचा असेल तर या ट्रिपल इंजिनचं सरकार आवश्यक आहे. म्हणून मला आनंद आहे, मला शाश्वती आहे, म्हणजे कंधारची जनता निश्चित माझ्यासोबत राहणार आहे, माझ्यासह सर्व उमेदवारांना विजयी करणार आहे. एवढीच मी त्यांना विनंती करतो, आव्हान करतो, परिवर्तनाच्या लाटेमध्ये विकासाच्या विकास करण्यासाठी सर्व जनतेने माझ्या पाठीमागे उभे राहावे एवढीच मी हात जोडून नम्र विनंती करतो. कारण मी गरीब कुटुंबातला आहे, माझ्या विरोधामध्ये बलाढ्य उमेदवार आहेत, माझ्या विरोधामध्ये पैसा आहे. काँग्रेसनं काँग्रेसकडे ओबीसीचा उमेदवार असताना सुद्धा काँग्रेसनं ओबीसीचा उमेदवार दिला नाही, राष्ट्रवादीकडे ओबीसीचा उमेदवार असताना राष्ट्रवादीनं ओबीसीचा उमेदवार दिला नाही, भारतीय जनता पार्टीनं ओबीसीचा उमेदवार दिला, कारण ही जागा ओबीसीसाठी रा राखीव आहे. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात मला माझ्यासारख्या सामान्याला अधिकार दिला. एक गरीब कुटुंबातला, बहुजनातला, ओबीसीतला, चळवळीतला राजकीयदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे आणि समाजाच्या अडीअडचणी सोडवल्या पाहिजे, म्हणून बाबासाहेबांनी ओबीसीला राजकीय आरक्षण भेटावं यासाठी आरक्षण दिलं होतं. परंतु माझ्या विरोधातल्या पक्षांनी त्यांच्या माझ्या विरोधामध्ये बलाढ्य जे सत्ताधीश, ज्यांच्या घरामध्ये पन्नास पन्नास वर्ष सत्ता होती अशा व्यक्तींना दिलं. परंतु माझी भारतीय जनता पार्टी, माझ्यावर मायेसारखे प्रेम करणारी भारतीय जनता पार्टी माझ्या पाठीमागे ठामपणे उभी राहिली. या कंधारवासियांना मी विनंती करतो की ओबीसी चळवळीतला, ओबीसीचा सामान्य घरातला कुटुंब, ज्याच्या घरात अल्पसंख्याक मायक्रो ओबीसीच्या उमेदवाराला मतदान करावं एवढीच मी विनंती करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
पिंटू भाऊ, दुसरा एक प्रश्न असा आहे की कंधारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे दोन्ही पक्षाचे उमेदवार उभे टाकलेले आहेत. त्यांच्या उमेदवारीच्या प्रचारासाठी काही पुढारी म्हणजे मंत्री महोदय वगैरे येत आहेत, असे आपल्या भारतीय जनता पक्षाचे एकही पुढारी एकही पुढारी आपल्या प्रचारात आज आलेले नाही. आपण एकाएकी झुंज देत आहेत असं तुम्हाला वाटते का?
माझ्या पाठीमागे कंधारची जनता आहे,
जनता आहे सगळ्या महिलांचा.
माझ्या पाठीमागे पाठीमागे भारतीय जनता पार्टी आहे, माझ्या पाठीमागे देवेंद्रजी फडणवीस आहेत, माझ्या पाठीमागे पंकजाताई मुंडे आहेत, माझ्या पाठीमागे अशोकरावजी चव्हाण आहेत, माझ्या पाठीमागे कंधार शहरातले सर्व मतदार आहेत. जरी निवडणुकीच्या व्यस्ततेमुळं कोणाला येता आलं नाही, अशाही परिस्थितीमध्ये आमचं शीर्ष नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस, पंकजाताई मुंडे, अशोकरावजी चव्हाण, अजितजी गोपछडे यांनी माझ्यासाठी, आमच्या पिंटूसाठी, भारतीय जनता पार्टीच्या पिंटूसाठी लोह्यामध्ये सभा घेतलेली आहे. ती सभा कंधार लोह्याची होती.
असं कुठेही नाही. निश्चितच चव्हाण साहेबांचा आशीर्वाद, भारतीय जनता पार्टीचा असा आशीर्वाद निश्चित माझ्या पाठीशी आहे. आणि हे सर्व मंडळी भारतीय जनता पार्टीचे अशोकराव चव्हाण साहेब आहेत, देवेंद्रजी फडणवीस आहेत, अतुलजी सावे आहेत, संतुकराव हंबर्डे आहेत, ही सगळी मंडळी माझ्या पाठीमागे उभी आहे.
भाऊ, विरोधां विरोधकाकडून सत्ताकारण केलेलंच आहे पन्नास वर्षात. आताच्या निवडणुकीत दोन दिवस राहिलेले आहेत आणि राजकारण जातीय समीकरणावर भावनिक केलं जातं, याकडे कसं पाहता?
मी मुळामध्ये जाती, पंथ, धर्म हे मानणारा नाही. मी राष्ट्रप्रथम या नात्यानं काम करतो. भारतीय जनता पार्टीमध्ये देशप्रथम, सेकंड पार्टी आणि लास्ट मी, ह्या विचार धरून काम करणारा मी. जातीपाती धर्माचं काम चं काम करत नाही. मी एका विचारानं काम करतो, राष्ट्रहिताचं काम करतो, राष्ट्र उन्नतीसाठी काम करतो. विरोधकांना जे करायचं असेल, कारण काँग्रेस आता स्पष्ट बोलायला हरकत नाही, काँग्रेसच्या उमेदवारांनी त्यांना काय ऑफर होती ते तुम्हाला माहीत आहे. मुस्लिम आणि दलित मतामुळे आलं नाही. राष्ट्रवादी भाजपची युती होणार होती, पण तो राष्ट्रवादीला च्या नेत्यांनी मुस्लिम आणि दलित मतासाठी आलं नाही. त्यांनी फक्त मुस्लिम आणि दलित मतांनाच फक्त टा हे केलं, हिंदू मतांना गृहीत धरलं. परंतु माझं असं नाही. माझ्यासाठी मुस्लिम तेवढेच आहेत, माझ्यासाठी दलित बांधव तेवढेच आहेत, माझ्यासाठी हिंदू बांधव तेवढेच आहेत, माझ्यासाठी ओबीसी बांधव तेवढेच आहेत. हे माझे कुठल्या जातीचे नाहीत, माझ्यासाठी हे कंधारवासी आहेत.